गण्या ऐक, सुहासकड काय आपण जायचं नाही, सुहासलाच इकडे बोलवून घ्यायचं.
नाही नाही, चल की सुहासच्या घरी जाऊ, बघू काय करतंय काय लय दिवस.
आलं काय करतय तेव्हा पोलीन बोल रातभर चॅटिंग करतय नुसतं व्हॉट्सअपला.
आता नसेल काय करत, चल बसू जरा बोलू.
जाऊ दे, मला बी मटका लागलाय आता, त्याच्याकडे पैसे लागलेत, मग त्याच्याकडून आणून चल.
नाही ना, पैसे तर घेतलंच पाहिजे, आहे का ना रे?
मग घेतलंच पाहिजे, सुट्टी असते वय प्यायचं प्यायचं. सुहास, ए सुहास, बाहेर ये.
बारे लवकर.
हा, रद्दी नाही आमच्याकडं.
आलेलं दी बंगाल काही नाही पाहिजे मला, ती तुला लागत असेल ती लागू दे, पण तुझा मित्र आलोय ना आम्ही.
काय करायचं मग आता?
ऐक, ती मटक्याचा पैसा लागलाय ना मला, ती दे माझं, मला न्यायच्यात काढ जायचं मग.
हा. अरे नाही, ते अजून नाही आले पैसे.
आल्या तसलं काय सांगू नको, याने सांगितलं गाण्याने बुट्टीने.
अरे मी गप्पा मारा येऊ म्हणलं.
है शांत बसा, घरच्याला माहित नाही बरं की आपण करतोय. तिकडे जाऊन गप्पा मारू आपण, चला.
हा नको. हा बाजूला चला, कसं आहे तुझ्या घरच्यांना कलाला तुझं तोंड हाणते.
चल.
आणि टपली बी बंद आहे, गोवा मावा खाल्ला असत.
हा, बस काय खातो मावा आणि गोवा.
नसीबच फुटकायला माझ, दुसलं काय ना.
हम्म. आणि तुम्हाला सांगतो, ते घरी आल्यावर विषय नका काढीत जाऊ माटक्याचा आणि त्याचा,
हा
ह्यानेच काढला.
हानतेन लोक.
पण दे ना बाबा, किती देऊ ठेवतो आता, आलेलं पैसे द्यावं लगेच.
अरे पैसे ऑनलाईन आले तर आता मला सकाळी जावं लागेल ATM मध्ये.
मग ऑनलाईनच करायचं मला, फोन पे नसलं तरी कोणाचे करायचं आलं असतं.
तू कुठं फोन पे चालू आहे रे? हा देतो, बडबड ना करू, सकाळी देतो पैसे.
हं. ते तुझा किस्सा सांग रे झालेला ते बोल
कोणता किस्सा? कोणता? ते जाऊ दे आता तिकडं.
ऐक ऐक ऐक, माझा किस्सा ऐक.
चांगला कसं.
हा.
अरे माझे आयटम होते सारखं म्हणायचं चल चल, गेलो एक दिवशी फिरायला,
हा
कुठं?
कुठं?
गेलो लांब,
हा.
हा
एवढं पैसे खर्च करून गेलो राव,
हम्म.
हा
5-7 हजार रुपये खर्च केले
हा
हा.
आणि पप्प्या घ्यायला गेलो, उंचीच पुराणा राव
हा मग
<laughs> मग कुठं गेलती फिरायला तुम्ही?
काय लोणावळा बिनावळा सगळे गेलं, सगळे पैसे आटवून टाक.
लय मजा घेतली असेल पावसाच्या पाण्यात.
मग पप्पी घेतलीच नाही का तू?
पप्पी नाही घेतली, मग परत त्याला सगळं केलं.
बाकी
काय?
<laughs> तुला माहिती नाही की मग
<laughs> म्हणजे बाकी जा म्हणजे ते हा.
बाकी झालं. मग परत त्याला सुचवलं बे कसं कसं करायचं काय, पण ते
हम्म. त्याची छोटी आहे हाईट, पण बाकी सगळं कार्यक्रम होते टाईट.
आणतोय खाऊन फाईट.
<laughs> बरं बरं.
बर
ती तुझं सांग ना किस्सा तो गाय
हा ते
माझं काय आलं, किस घ्यायला गेलो माझ्या सामानाला, चक्करच आली.
चापचा. हा. कस काय?
कसं
कसं काय म्हणजे गायचा चाईला असा मारला, तोंडात टाकला, तोंडात तोंड घातलं, तेव्हा शिरा त्याच्या तोंडात गेला, असली बोलली चक्करच येऊन पडली.
हा.
अरे शपथ.
अयो पोरी कस का पटात आणला आणि कशा सहन करते रे, गायछाप खाणाऱ्याला अवघड आहे रे भाऊ.
आलं गायच्या फ्लेवर किती तरी येत असं, पण छापच पडतो करंट म्हणजे असं काय पाय.
करंटच बसत असन पोरीला.
पोरगे म्हणले तर परत किसच घ्यायला नको याला.
हा. अयो ती याचाच नाही, कोणाचाच किस घ्यायची नाही ती. <laughs> लग्न झालं तरी नको रे भाऊ, किस नको मला, गायछाप खाल्ली असन तुम्ही.
पक्का अनुभव आलाय.
<laughs> आला डेंजरच आहे तुम्ही भाऊ.
मग काय.
हा मग मावा नाही आता काय इथं.
अरे बंद आहे, मग असेच म्हणलो नाही हो तुला, टपले बंद.
टेपरे बंदे. ए सुहास भाऊ, तू सांग की एखादा किस्सा.
नाही आपलं काय नाही भाऊ.
ए खोटं बोलू नको सुहास, तुझं कुठं तरी झिंगाट चालू आहे असं मला खोटं बोलायला आवडत नाही.
आता ते काय आता सध्या लाईन चालू झंगाट. ते काय झालं म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे मी कुठं जातो रोज रात्री, कोणाकडे जातो, ते आपले आयटम नाही का?
हं, हं. हा, माहित.
हा
चिंगी होय.
हा.
चिंगी नाही, चिंगीची आई, चिंगीची आई.
मग कोण? चिंगी तू तर लय चालू निघला आई म्हणत.
लय बेकार रे.
थांब थांब, काय झालं, मी गेलो बर का, गेलो दरवाजाच्या आत असा पाय ठेवला, लाईटच गेली.
हा, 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 हा.
अच्छा.
अदालत मग
हा म्हणलं आयला होते आता योग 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 योग.
योगा योग मोका मोका.
मोका भेटला ठोका.
थांब तू काशीन टोका मध्ये बोल नको बर का.
नाही तिकडं. हं, हं, हं.
गेलो, लाईट गेली, पोरगी अशी झोपलेली होती.
आलं तू तिचा बोका तू देईन खाऊन तिला ठोका.
मध्ये मध्ये बोल नको नाही तर तो कान पडत टाकीन ठोका. ऐकून घे ना मी काय बोलतोय.
हा बोल.
हे बघा गेलो बर का, पाय टाकला घरात, लाईट गेली.
हा गेला. हा टाकला मान लागत गेला लपत लप.
ऐक ना बोक्या, मध्ये मध्ये बोल नको तू.
हा बोल.
असा पाय टाकला, लाईट गेली, म्हणलं आता योग योग.
हा हा. ओके मी thank you खाऊ ना.
हा हा
हा बोल.
मध्ये बोलू नको रे,
मध्ये.
एवढे शब्द येते इंग्लिश, thank you बिंक्यू welcome, तेवढेच शायनिंग आणतो अख्ख्या गावात.
दुसरं काय नाही.
ऐका आता, हे बघ आता आहे ना एकदम रोमॅन्टिक सीन.
हा
इकडे कुठं हात घालतो, ऐकून घे. हे बघा रोमॅन्टिक विषय.
हो हा हो.
गेलो, चिंगीची आई अशी झोपली होती कॉटवर.
कशी? हा
हा थांब, आणि चिंगी खाली झोळीत, तिची आई असं झोपल्या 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 झोका देत होती.
हा हा.
अरे तू काय इकडे चढायला लागला का माझ्या, ऐकत जाईन तू थोडस.
हा
सांगू का नाही तुम्हाला किस्से असे रोमॅन्टिक?
सांग की मग.
हा
मग तसलं बघून मला आता कसं तुम्ही.
काय बघून आला तिकडं गायच्या त्या पोरच्या तोंडात घालून तिला चक्कर आणले तिकडं.
नाही नाही बोल.
हा
हा सांग तुझा किस्सा सांग आधी.
तुझा सांग, तुझा
मग
आमचं काय बोलतो.
संपूर्ण सांग रे बाबा.
तुम्ही सारा मूड ऑफ करता राव, सांगायला लागलो का मध्ये मध्ये?
नाही बस का बोलतच नाही आता.
ए सूर्या ग बस आता, बोल नको काय.
हं, हं.
हा अजून मला जायचंय त्या चिंगीच्या आईपाशी, आधी
हा जा जा जा.
बर जा. हा हा हा
खालीच उभा आहे मी अजून. तिथं गेल्यावर तर तुम्ही तर आता काय बोलू नको.
आता नाही काय होत. हा
हा <clears throat> गेलो, चिंगीची आई झोपली होती.
हं. हो. हा.
चिंगी झोळीत, बाजूला नाही
हं. बाजूला झोपले. नाही जोडी
जुळे जुळे.
झोळीत झोळीत
हा जोडी.
हा
झोका देतो चिंगीची आई.
हा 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 मग.
असं गेलो गेलो जवळ. अरे थांब ना अजून नाही, मी नाही गेलो,
हा
असं नाही.
तू कुठे येतो येतो माझ्या अंगावर, थांब ना थोडं, तू लयच तुंबळ रे याला बर का.
हा सांग.
गेलो असं जाणार जवळ
हं.
हा
हा गेला.
गेलो, असं आहे ना, ऐक ना, असं एक टंगडं टाकलं.
हा असं का?
हा हा कुत्र्यांना करू टंगडं, थांब.
हा
असं एक, हा हे हुशार आहे
प्रेमाने टाकलं.
हा हा हा
तो, खरंच सक्सेस होशील ना. असं टंगडं टाकलं, असं आता मिठी माराव, तेवढ्यात
हा.
लाईट आली.
लाईट आली मला असं वाटलं.
हा मग
पण
तुम्हाला कसं वाटलं लाईट आली? म्हणजे लाईट नव्हती,
हा मग काय होत?
हा
तिचा नवरा बॅटरी घेऊन आलता. माझ्या डोळ्यावर फोकस,
हा
हा
घाबरलो मी.
हा
त्याचा तिच्या नवऱ्याचा काळा चेहरा, मी असं घाबरून पळवलो.
हा अयो काला मांगल.
मग सगळं गेम हुकला.
अयो
मग तुला हाणला काय?
हाणला नाही, मी पळून आलो.
बरं झालं बाबा,
बरं झालं नशीब
<laughs>
नाहीतर तुला असता तिथं.
वाचला.
म्हणजे काहीच नाही झालं त्या दिवशी.
हा काहीच नाही.
हा, तुम्हाला आशा लागल्या असते ना, आता काहीतरी होईन, आता काहीतरी होईन.
नाही आता काय नाही, आम्ही गपच बसतो.
हा घ्या माझ्या मै आता तुमचा सांग किस्सा.
माझा माझा आहे एक किस्सा.
हा
एका ठिकाणी शूटिंग चालू होती.
कशाची? Rifle shooting.
आपला असेच व्हिडिओ बनवते तर इंस्टाचे
हा हा
हा
पोरी पोरू.
हा
मी असं झाडावर बसलो होतो ना,
हा, माकडानी
हा हा
हा माकडावने शाळांना चारा टाकत असं खाली किस घेत होती.
हा.
मला ती बघवनाच राव.
अयो
मग मी
गायछाप खाल्ली होती की त्या पोरांनी खालच्या.
हा
नव्हती नव्हती
हा.
हा हा
शूटिंग आपलं रील्स बिल्स. मग मला ती बघवनाच. मग मी मोबाईल काढला, वरून शूटिंग काढली काय.
हा.
मग मी डायरेक्ट तिथं गेलो, उडी टाकली वरून.
मला बी पाहिजे, मला बी कसं.
तसं नाही अरे,
तो सारखं नाही तो वावसाळ्याल्या गप ना तू.
हा
तसं नाही, प्लॅनिंग असते आपला सगळा.
हा बोल.
मग तिला असा व्हिडिओ दाखवला, एक काय
हा
कोणता व्हिडिओ कोणता?
कुठला?
वरण काढलेला.
हा वाढला.
मला वाटलं नाही, काय नाही,
तुला काय वाटलं?
ये हा.
तोच वरचाच वरचा व्हिडिओ.
वरचा त्यांचा पप्प्या घेतल्याला कुत्र्यागत.
हा
अयो कुठल्या कसं बाप्या होय.
हा
आणि मग म्या म्हणलं ही व्हिडिओ व्हायरल करेल, मला पण दे.
हा
मग
मग दिलं का नाही?
मग झाला ना विषय. मग आपण कुठे मोका सोडत असतो का?
<laughs> यस, शेवटी आपणच शिकवलं याला.
हा, तू शिकवलंय अख्खं मग.
लवगुरु आहे आपण, लवगुरु.
मग हा,
लवकर.
हा,
लवकर.
पण ह्याच्यात कुठे सक्सेस होत नाही.
नाही होत, नुसतं येऊन जाऊन माग घरी जातोय.
कोणाचं काय आता नशीबच नाही आपलं. काय नेमकं मोक्यावर जातो, लाईटची ती कुठं काय बॅटरी चमकती. अय अय अय,
गोष्टी खेळायच्यात काही.
हा तुझ्या सांग ना घडलेल्या गोष्टी.
माझा किस्सा सांगतो तुला.
हा
हा,
मी वर्गात शिकाय जायचो, मॅडमची असली पांडली शपथ कंबर असलं वाटत होत ना, हात लावाय जावा ना असं दाबून धरा, पण ती काय हात असा लट पडायचं, पण हाताच काय गावत ना,
हा,
हात गावत नव्हता, कंबर गावत नव्हती.
कंबरच गावत नव्हत, काहीच नाही.
मग काहीच नाही झालं का?
मग काय कर,
फेल गेले.
काय असे पांचट किस्से सांगत येईन, सगळं मूड ऑफ करतोय.
सक्सेस झाला सांग र, सक्सेस म्हणजे तुझ्या जीवनात सक्सेसच होत नाही म्हणते.
सक्सेस काहीच नाही झालं आपलं आज. हा
हा, तुझं तरी झाले तोंडी परीक्षा कमीत कमी.
तुझं तरी काय झालंय का?
मग
तोंडी परीक्षा मग
हा, तेवढं तुझं तरी झालं का? हा, काहीच नाही झालं.
लय झाले तर आपले सगळे.
तू सांग बरं एखादा किस्सा अजून
आता सांगितलं तेवढाच आता.
हा तुझं सांग आज एक
नाही
झाल्याला सांग, झाल्याला.
नाही ऐका, कोणी येईन ऐका नाही तर लय झालेत किस्से.
झालेला खरंच. हा
आणि इथं तर कोण नाही.
हा नाहीये ते टपरीवाला गेलाय बंद करून म्हणून बरं आहे.
हा
पण कसं आहे, लोकांनी ऐकलं तर आपल्याला बसून नाही द्यायची तर माहिती का?
हा नाही नाही तुला नाही ती काय नाही काय नाही.
काय झालं, डोळे कोण मारतो? बर बर. नाही यार किस्सा तरी सांग एखादा अजून.
माझा कशाचं सांगू, त्या बुट्ट्याला सांगायला लाव.
ए काय तू सांग की.
तुझं तोंड फुलेन का गोरे?
ऐ सांगू नका,
ए, इथंच बसलाय का? हा, अरे मग का तुमच्यामुळे गिरायक गेला का माझी?
गेली एक बिली एक नाही शेट.
हा,
आमच्या मध्ये ना तुमच्या टपलेल शोभा आहे, नाही तर कोणी येणार नाही तुमच्या दुकानात.
अरे तुमच्यामुळे तर माझा गिरायक जायला लागला, दुकानाचा हे वाचायला लागला.
काय बसायला लागलं
आज चाला ना दुकान बिकान काहीच चाला ना माझं तुमच्यामुळं, कळलं का?
आमच्या मुळं नाही, आमच्या मुळं नाही.
ए
तू उधार देतो का लोकाला? हा
अरे उधार कशाला पाहिजे, उधार कशाला पाहिजे तुम्हाला?
त्याच्यामुळे तू
तुम्ही फुकटीचे आहेत. हा,
उद्या
ए फुकटे,
इथं बसून बसून तुम्हाला फुकटच पाहिजे म्हणल्यावर काय, माझं गिरायक येतं ती पण यायचं नाही परत तुमच्यामुळं.
हा, कुत्रा येत नाही दुकानात तो आहे ना आम्हाला सांगतोय.
कुत्रा येत नाही, लय येते
आम्हाला सांग
अरे बरं नाही तर
गिरायक, तुमच्यामुळे येणार गिरायक, कळलं का?
आता खाल्लाय मावा तुझ्या तोंडावर थुकीन मग मग बघ पिचकारे अशी थुकीन
हा, आलाय मावा.
अरे भाऊ दिवसाचा 200 रुपयाचा आमच्याकडून धंदा येतो हा.
ना. हा हा रोज
200 रुपयाचा होता, पैसे कुठं देताय? उधाऱ्याच करताय नुसतं. हा, कवा
काय
ए बरं नाही तर तुझ्या मागाला अशी क्वालिटी आहे.
द्यायचा पैसे तुम्ही? हा, तुझी 200, ह्याची 300, ह्याची 100, हा नुसतं उधारच करताय.
हो.
हा,
काय पळून चाललो काय?
अरे
ए
जावा तुम्ही, तुमचं नाही दिलं तरी
गावातलं आहे आम्ही गावात.
ए ए आम्ही नाही बसलो ना तुझा धंदा बसल सगळा.
चालतंय तुम्ही. नका देऊ, नका देऊ, बसू द्या, बसू द्या, चला चला उठा तुम्ही, यायचं नाही परत अजिबात.
ध्यानात ठेव. सांग रे अण्णा.
चला, नाही आलं तरी चालतंय, नाही
ए चल चल
अरे भाऊ हे
दिलं तरी चालतंय.
करू दे बंद.
हे ग्रामपंचायतचे बाकी आहेत,
हा ही त्यांची जागा आहे.
ग्रामपंचायत नाही, माझे स्वतःचे, मी टाकले स्वतः.
तुझे नाही ते. याची ऐका एक काम करू.
तुझा अधिकार काय बोलायचा आम्हाला?
हा तू
इथून उठ उठणार नाही बसणार
माझ्या टपरी बशी बसला म्हणून माझं गिरायक
अय
तसलं सांगू नको.
जाते ना.
राहतोय भाड्याच्या जागेत आणि आपल्याला शान.
हा आलं भाड्याच्या जागा त्याची टपली ना
भाड्याचं नाही, माझं स्वतःची जागा आहे, कळलं का?
हा
आपल्याला वर तोंड करून बोलतोय, याला लाज वाटते का?
उधार कवा द्या तुम्ही?
उधाऱ्या देऊ मिरचीच्या खळ झाल्यावर.
कवा देणार? मिरच्याचं खेळ झाल्या मग उधारच करायचं नाही ना.
हा
मी देतो गावाच्या खाल्यावर.
जावा तुम्ही, नाही दिलं तर चालतंय, माझं गिरायक तरी
मी देतो ज्वालेच्या ह्याच्यावर.
अरे तुला सांगतो ह्यो काय करतो,
चालतंय. चला जावा तुम्ही,
ए ढकलू नको
हा
ढकलू नका म्हणजे काय?
ग्रामपंचायत.
काय तुम्ही उधाऱ्या द्या पहिल्या घेतलेल्या.
हात नाही लावायचा आमच्या पोराला. अरे शांत बस, तुला माहिती आहे काय करतो?
हा
मावा खातो, थुकतो आणि तोच गोळा करून पत्र्यावर वाळू घालतो आणि तोच पुडीत भरून देतो आपल्याला.
फुकटे तुम्ही खाणार आहे, आम्ही खाणार आहे का फुकट्या?
हा.
हा, नाव ठेवायचं काय?
हा.
आशाने कशी चालायची टपरी.
हे बघ ठसका लागला, हो ठसका लागला, फुकट खाऊन,
त्याचा तुझ्या मावा खाला बाई म्हणून आमचा जीव चाललाय.
हा.
फुकट खाऊन मावा तुला ठसका लागला, कळलं का?
हा खोकाय लागलं
हे बघ
जावा तुम्ही निघून, चला.
याच्यात काहीतरी असन, वीज बीज टाकत असन
थांब,
वीस बीस काही नाही, कळलं का?
मालून टाकन येऊ
आमचा तुला शाप आहे, तो या टपरीवर कुत्र येणार नाही आम्ही सोडून.
असू दे, असू दे,
नाही कुठलं असं
चला.
अरे जास्त चालेल चालेल.
मुतणार बी नाही.